मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा झंझावती दौरा सुरू असून त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, वैराग या ठिकाणी जनसंपर्कच केला आहे. जनतेने आपल्या तीव्र भावना सरकारच्या विरोधात बोलल्या असून सरकारने त्वरित मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांना आरक्षणामध्ये घ्यावे अशी मागणी केली आहे.
मराठा समाजांना आरक्षण भेटलं पाहिजे. ज्या मराठा समाजा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील दादा आतापर्यंत लढा लढतेत त्यांच्यावर एस आय टी कारवाईची मागणी केलेली आहे. सर्व विरोधकांनी एकही मराठा आमदार मराठा समाजाच्या पाठीशी नाही. ज्यांची चौकशी करायला पाहिजे ते सरकारमध्ये आहेत आणि जे समाजासाठी झटतात, रस्त्यावरती लढाई करतात त्यांच्यासाठी एस आय टी लागू केली जाते. ह्या सरकारचा पहिल्यांदा निषेध करतो आणि मराठा समाजासाठी लढणाऱ्या जरांगे दादांना पाठिंबा देण्यासाठी सर्व मराठा समाज एकत्रित इथं येत आहे आणि यापुढे सुद्धा मराठा समाज जरांगे दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार. प्रत्येक लोकसभेला पंचायत समिती, झेडपी पंचायत समिती असू द्या, लोकसभा असू द्या, आमदारकी असू द्या, प्रत्येक गावातून दोन ते चार उमेदवार आम्ही पाठवणार आहे आणि वापळे गावातून सुद्धा आम्ही दोन उमेदवार लोकसभेसाठी माढा लोकसभा मतदारसंघातून देणार आहे.
नाही, खरं तर म्हणजे मराठ्यांनी ज्या मराठा आमदारांना मोठं केलंय, पण त्या आमदारांना जाण नाही मराठ्याची. त्यांनी जाण ठेवायला पाहिजे, नाहीतर येत्या विधानसभा लोकसभेला त्यांना समजून येईल काय आहे मराठ्याची ताकद ती.
दादांना वरून काही दबाव असल्या कारणामुळं ह्यासाठी पाठिंबा देत नसतील. अमित शहा असेल, फडणवीस असेल, मोदी साहेब असेल, ह्यांचे जे फडणवीस साहेबांचं जे मराठा विरोधात जे मत आहे ते दादांच्या दादांना ह्या गोष्टीसाठी कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे दादा ह्यामुळं मराठा समाजासाठी पाठिंबा देत नाहीत.
मनोज दादांना काहीतरी त्याचा प्र हे आलं पाहिजे, अंदाज आल्याशिवाय मनोज दादा असं खोटं बोलणार नाहीत. मनोज दादावर त्यांचा मनोज दादाचा हा त्यांचा आणि समाजाच्या मधला काटा आहे, तो काटा बगलेला काढण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब करीत आहेत.
एक शेतकऱ्याचा मुलगा आंदोलन स्वतःच्या हक्कासाठी स्वतःचा हक्क मागतोय, तो काय गुंडेशाहीने किंवा दुसऱ्या कुठल्या शाहीने काही मागत नाही, तो तो स्वतःचा हक्क मागतो, यासाठी त्यांनी असं वक्तव्य करू नये असं आम्हाला वाटतं.
शंभर टक्के आहे
मनोज दादावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे आणि ही चिरीमिरी घेऊन यांचं सहकारी फुटायला लागलेलं आहे. दुसरं काय कारण नाही त्याच्यामग. जोपर्यंत सगळे सोयऱ्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही, तोपर्यंत हा संघर्ष थांबणार नाही.
मिंदे सरकार सर सर्व नेते मिंदे आहेत आणि फडणवीसाचा आदेश सर्वजण मानतात, त्यामुळे सर्व सर्व या गोष्टीला आरक्षण न देण्याला आणि सर्व कंट्रोल करण्याला फडणवीस आणि बीजेपी जबाबदार आहे.
नाही, येणारे इलेक्शन म्हणजे आम्ही सर्व मराठाच उमेदवार उभा करणार आहे प्रत्येक ठिकाणी त्यांच्या विरोधात.
आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना दाखवून देऊ मराठ्यांची काय ताकद आहे.
मराठ्यांची ताकद दाखवून.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत गाव प्रत्येक गावातनं लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, झेडपी असू दे, प्रत्येक गावातनं पाच पाच उमेदवार दिलं, निवडणूक रद्द रद्द कशी होईल एवढंच मराठा समाज बघणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.